कर्नाटकमध्ये विजापूर जिल्ह्यात आज ND तालुक्यात आलेलो आहे आणि हे माझे जुने शेतकरी आहेत. खरं तर हे पुण्यापर्यंत जवळजवळ 400-450 किलोमीटरचा प्रवास करून पुण्यापर्यंत येतात. इथं आल्यानंतर मला शेतकऱ्याची व्यथा एक जाणवली की ह्यांना 1 लिटर स्वतःचं पाणी नाही आहे. हे 2 एकरामध्ये शेततळ आहे आणि ह्या 2 एकर शेततळामध्ये 1 कोटी 75 लाख लिटर पाणी साठवून अख्ख्या वर्षाचं नियोजन करायचे. आणि हे वर्षाचं नियोजन करत असताना 14 एकर डाळिंब आणि 2 एकर लिंबू ह्याचं नियोजन करायचे.
लिंबू.
तर आपण यांची शेती जाणून घेऊया, हे किती वर्षापासून शेती करतात आणि डाळिंबाची आवड का लागली आणि ह्याचं डाळिंबाचं भवितव्य त्यांनी आजपर्यंत काय पाहिलं. किती वर्षापासून तुम्ही शेती करता आणि हा प्रवास तुमचा कसा गेला इतक्या दिवसाचा?
डाळिंब लावून 35 वर्ष झाले साहेब.
35 वर्ष.
हां, 33 मार्केट झाले मला.
33 मार्केट पाहिली.
झाले, हां, झाले.
33 मार्केट पाहिली.
हां.
आता पुण्याला आम्हाला जॉईंट झाल्यानंतर किती मार्केट अजून पाहिली?
नाही नाही, कुठं गेला नाही साहेब. 3 वर्षापासून तुमच्याजवळ आहे.
3 वर्षापासून ज्यावेळेस आम्हाला जॉईंट झाले,
हां हां. पुढे पुढे.
3 वर्षापासून आम्हाला जसे जॉईंट झाले, प्रत्येक वर्षी एक मार्केट.
हां हां
35 वर्ष डाळिंब लागवड झाल्यात, 33 मार्केट पाहिली. पुण्याला आल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही मार्केट पाहिलं नाही.
हां
आणि एक विश्वास, आणि मला असं वाटतं की तुम्ही रेसिड्यू फ्री सगळा माल पिकवताय, विषमुक्त.
हां
मला जर ह्यांनी शिकवलं असेल की ह्यांच्या घरात घटना घडली आणि ती घटना अशी होती की जे औषधाने खाल्ल्याच्या नंतर घरात म्हणजे मुलगा काहीतरी आजारी पडला होता, नातू, 4 नातू,
हां हां. पोते पोते नातू. 4. हो, आजारी पडलो होतो साहेब. एक महिने दवाखान्यामध्ये होतो मी. हां, दोघाला नीट झालं तर दोघाला घेऊन जायचं, असं एक महिने झाले. पुन्हा तुम्ही डाळिंब खाल्ल्या का? मी पोत्याला विचारलो, मोठं मोठं बघून खाल्ले म्हणून. त्याच्यात औषध मारत होतो ते सोडले आहे साहेब आता.
किती वर्षापूर्वी ते केलं झालं ते?
ते 15 वर्ष, 15-20 वर्ष मागं गोष्ट आहे.
स्वतःच्या कुटुंबातला माणूस ज्यावेळेस आजारी पडतो अशा ह्यानी औषधं खाल्लेली, औषधं मारलेली फळं खाऊन, आणि त्यानंतर एकच त्यांनी पण ठरवलं, मी दुसऱ्यालाही खायला घालील, ते असलं नाही खायला घालणार, कीटकनाशक मुक्तच खायला घालील, बरोबर.
हां
आणि यांच्या बोलण्यापासून मी मागच्या वर्षापासून सुद्धा एक संकल्प केला, जोपर्यंत मला शेतकऱ्यांना जनजागृती करायला एक परमेश्वर बळ देईल की रेसिड्यू फ्री माल तयार करायचा, देशभरात खाणाऱ्या ग्राहकापर्यंत हा कीटकनाशक मुक्त माल पोहोचवायचा. आपल्या घरातल्या मुलांची आपण काळजी घेतो, दुसऱ्यांच्या घरातल्या मुलांची आपण जर काळजी घेतली तर परमेश्वर आपल्याला सुद्धा भरभरून देईल,
हां, एकदम
बरोबर.
बरोबर साहेब.
35 वर्षाचा अनुभव आहे यांचं. मला वाटतं 1972चं तुमचं ग्रॅज्युएशन आहे ना?
हां हां.
1900
PhD इयर 11वी झाले सर.
फर्स्ट इयर 11वी झाली, 71 मध्ये झाली आणि संपूर्ण एवढं आयुष्य त्यांनी शेतीतच घातलं आणि स्वतःची मुलं आज चांगली एक सनद करून टाकली.
71 मध्ये.
मला वाटतं मुलं पण आपली चांगल्या लेवलवर आहेत ना?
नाही, मग ते दुसरे कामावर आहे, मी शेतात आहे.
तुम्ही शेत करता पण ते
हा, ते सगळं इंजिनियर सगळं आहे. दोन जण इंजिनियर आहे, एक मेकॅनिक आहे, असं आहे सर.
इंजिनियर, स्वतःची मुलं या शिक्षणातूनच घडवली. एक टिप 1 लिटर पाणी नाहीये. 35 वर्ष डाळिंब करतायत आणि 35 वर्षानंतर ज्यावेळेस आमच्याशी जे नाळ जोडल्याच्या नंतर आमचा एक जिव्हाळा तयार झाला की अशी माणसं एक देवदूत म्हणून आपल्या पृथ्वी तलावरती आहे की आज आपल्याला एक दिशा देत आहेत, तरुणांना मार्गदर्शन करतायत आणि कुटुंब घडवतायत. आता
नातू 10वीला आहे साहेब दोघं. ते सेकंड इयर सायन्स झाल्यावर आम्ही येतो, तुम्ही टेका धरा म्हणून सांगून गेले त्यांनी. इंग्लिश मिडियमला आहे.
इंग्लिश मिडियमला आहे.
हां, शिक्षण पाहिजे साहेब, बायोलॉजी केमिस्ट्री कळायला पाहिजे हे हॉर्टिकल्चर क्रॉप घ्यायला. हां, त्याच्यासाठी सेकंड इयरपर्यंत अभ्यास करा, तुम्ही शेतीला या म्हणून मी येतो म्हणून सांगितलं ते गेले त्यांनी.
मग आता ही म्हणजे
ते ना शिक्षण पाहिजे.
शिक्षण करून शेतीत आणणार त्यांना,
हा हा
हा आदर्श आहे.
हा
शिक्षण करून शेतीत या, बाकीच्या उद्योगात एवढं काय.
साहेब, पगार इथं जास्त पडतात. मी कमीत कमी 10 वर्ष झाले, 2.5 ते 4 लाख मी महिन्याला घेतो. लागवड काढून शेताचे अर्धा भाग काढून मी अर्धा भाग कमीत कमी 2.5 ते 4 लाख घेतो पगार.
2.5 लाख रुपये ते 4 लाख रुपये महिना या वयात सुद्धा पगार घेतायत.
<laughs> हा, 71 वयस आहे.
71 वयात,
हा
71 वयात ते 2.5 लाख ते 4 लाख रुपये महिना.
हा, लागवडी काढून शेतचे अर्धा काढून.
अर्ध काढून म्हणजे?
मी केलंय हे शेत, अर्धा माझे अर्धा त्यांचे शेता.
अच्छा, दुसऱ्यांना म्हणजे अर्धलिनी करायला देत आहे.
शेत आपलं आहे साहेब, शेताचे अर्धा काढायचं ना, तुमच्या शेत आहे मी केलो.
हा, अच्छा, हा,
हा, हे बाबा ती मी केलो सारखा.
दुसऱ्याच्या, हा हा हा,
हा, घरी काम आहे करतात, बाईगी सगळं आहे ते शेतात माणूस त्यांच्या अर्धा काढून माझे अर्धा मी केलेला माणूस आहे.
बर,
हे शेत मी केलेलं आहे.
बरोबर आहे.
हा, मेस्त्री आहे अर्धा मला लागवडी काढून त्यांना शेताला अर्धा ठेवून मी अर्धा घेतो, त्याच्यात मी 2.5 ते 4 लाख पडतात.
अर्धा. मग नोकऱ्या करून पगार किती मिळेल मुलांना शहरात गेल्यावर?
लाख 40,000, 50,000.
40,000, 50,000 चांगला शिकला तर, पण इंजिनियर झाल्यावर बाकीच्यांना तर 10,000, 15,000, 20,000, बरोबर.
हां हां, इंजिनियर आहे. हा हा हा.
तर आज हा आदर्श खरं तर एक कर्नाटकमधून वेगवेगळ्या राज्यामध्ये माल विक्रीला घेऊन 33 मार्केट तपासल्याच्या नंतर पुण्यामध्ये आमची नाळ जोडल्यानंतर अनेक शेतकऱ्यांना आपल्यापर्यंत पोहोचवलं आणि एक चांगल्या पद्धतीचं मार्केट दाखवण्याचं काम यांनी केलं. तर मी अशा शेतकऱ्यांना भेट द्यावी म्हणून आज कर्नाटकमध्ये आलेलो आहे. तुमचा काय अनुभव आहे डाळिंबाच्या बाबतीमध्ये?
आणि का मराठी येत नाही.
मराठी नाही.
नाही, इल्ला इल्ला इल्ला
<laughs> मी अहमदाबाद,
चुकून सापडला कर्नाटकामधला चुकून माणूस मराठी बोलणारा.
अहमदाबाद, नागपूर, कानपूर, विजयवाडा, बेंगळूर, म्हैसूर, कानपूरपर्यंत गेलो मी साहेब फळ घेऊन 33 वर्षमध्ये सगळ्या मार्केट केलो मी. सोलापूर. हां
पण तुम्हाला पुण्याबद्दल चांगलं वाटलं?
हां.
मराठीचा लवलेश नाहीये. कर्नाटकमध्ये आलोय, खूप लांब आतमध्ये आलोय, मलाही बोलता येत नाही कन्नड, मी समजतो कन्नड. आता यांना विसरायला गेलो त्यांना कन्नडच येते.
त्यांनी बी तुमच्या मार्केटला आले ते.
आले पण ते विचारलं ना तिथं बोलले नाही ते मराठी.
मराठी येत नाही साहेब, बोलायला येत नाही.
ठीक आहे. खऱ्या अर्थानं आज मी धन्य झालो की या ठिकाणी कानडा विठ्ठल, म्हणजे आपण म्हणतो ना कर्नाटकचा विठ्ठल आहे, आम्ही महाराष्ट्राला तो आमचा आराध्य दैवत मानतो, पण खरा कानडी विठ्ठल ह्या कानडी भाषेमधून हा तिथं पंढरपुरात निर्माण झाला असं काहीतरी पहिली ही आहे ओळख आहे.
हां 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 हां
परंतु कानडी ही आम्हाला येत नाही, पण मराठी तुम्हाला येते. आम्हाला पण भविष्यात कन्नडी शिकावं लागेल तर मी कर्नाटकपर्यंत पोहोचू शकेल.
हां हां.
खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आल्याच्या नंतर हा शेतकरी 71 वयामध्ये सुद्धा एक तरुण आहे, एक तरुण योद्धा आहे. आणि ह्या तरुण योद्ध्याची यशोगाथा जर पाहिली तर 71 साली ग्रॅज्युएशन पूर्ण करून शेती निवडली आणि मुलांना शिकवलं आणि मुलांना पुन्हा शेतीमध्ये आणण्याचं हे पुण्य काम करतात. अशा शेतकऱ्याला, या योद्ध्या शेतकऱ्याला खरं तर सॅल्यूट केला पाहिजे, नमन केलं पाहिजे. धन्यवाद.
साहेब.